टिळा काही खास प्रयोजनासाठी पण लावतात. जसे मोक्ष प्राप्ती करायची असेल तर टिळा अंगठ्याने, शत्रूचा नाश करायचा असेल तर तर्जनीने, धनप्राप्ती होऊन मध्यमानी आणि शांती प्राप्तीसाठी अनामिकाने टिळा लावला जातो. साधारणतः टिळा हा अनामिकेद्वारे लावला जातो आणि त्याच्यात पण चंदनाने लावला जातो. तिळ्यासह तांदूळ लावल्यास आई लक्ष्मी आकर्षित होते व थंडक व सात्विकता प्रदान करण्याच्या निमित्त यामागे लपलेले असते. म्हणून टिळा जरूर लावावा. आर्य प्रथेप्रमाणे टिळा न लावणे अशुभ आहे. टिळा आर्य संस्कृतीची ओळख आहे. टिळा लावणे हे फक्त धार्मिक नव्हे तर वैज्ञानिक कारण पण आहे. कपाळावर टिळा लावण्याचे महत्व. हिंदू धर्मात पूजा करताना टिळा लावण्याची प्रथा आहे. पूजाच कशाला, इतर मंगल कार्याची सुरुवातही गंध लावूनच करण्यात येते. गंध लावल्याशिवाय कोणतेही मंगल कार्य सुरू होत नाही. कपाळावर टिळा नसणे हे अशुभ मानले जाते. पूजेच्या वेळी कुंकुम टिळा किंवा चंदनाचा टिळा लावतात. हा टिळा